नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कुन्नूर येथील गणेश सहकारी संघास दहा लाख एक हजार रुपयेचा नफा. कुन्नूर तालुका निपाणी येथील श्री गणेश सहकारी संघाची अकरावी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे चेअरमन डॉक्टर राकेश तावदारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होऊन अहवाल सालात संघास दहा लाख एक हजार दोनशे एकतीस रुपये नफा झाल्याचे सांगण्यात आले. प्रारंभी गणेश फोटो पूजन व दीपप्रज्वलन संघाचे मार्गदर्शक प्रकाश कदम, चेअरमन राकेश तावदारे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक सीईओ जगदीश तावदारे यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अहवाल वाचन, नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन करताना चेअरमन डॉक्टर राकेश तावदारे म्हणाले की, कुन्नूर व परिसरातील सर्वसामान्यांसह सर्वांच्या विकासाला चालना मिळावी या उद्देशाने गणेश सहकारी संघाची स्थापना केली असून तुम्हा सभासदांचा विश्वास, संचालक मंडळाचा पारदर्शी कारभार व सेवकवर्गाची कार्यतत्परता यामुळे संघ प्रगतीकडे वाटचाल करत आहे. तर अहवाल सालात सातशे सोळ सोळा सभासद असून शेअर भांडवल नऊ लाख चार हजार शंभर रुपये, निधी सदतीस लाख बारा हजार एकशे पासष्ट रुपये, ठेवी बारा कोटी बावन्न हजार आठ सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये, कर्जे अडतीस लाख एकोणनव्वद हजार पाचशे शहाण्णव रुपये, गुंतवणूक सहा कोटी सत्तावीस लाख शहात्तर हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, वार्षिक उलाढाल त्रेसष्ट कोटी पंधरा लाख वीस हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये इतके असून संघास दहा लाख एक हजार दोनशे एकतीस रुपये नफा झाले असल्याचे सांगून संघामार्फत सामाजिक बांधिलकी म्हणून एखादा सभासद मयत झाल्यास त्याच्या अंत्यविधीसाठी अडीच हजार रुपये निधी देण्यात येणार असल्याचे सांगितले.
चिंतक आणि या संस्थेचे सर्व सेवक वर्ग, मगापासून संस्थेच्या विविध अंगांना स्पर्श करणारी मनोगत आपण व्यक्त केली. या संस्थेचा वर्षाचा आढावा आदरणीय अध्यक्षांनी आपल्या अहवाल वाचनामध्ये आपल्यासमोर मांडलेला आहे.
यानंतर मार्गदर्शक प्रकाश कदम म्हणाले की, सहकारी संस्था या सभासदांच्या व गावच्या विकासासाठी असतात आणि त्या फक्त विश्वासावर चालतात.
मी सर्वप्रथम या संस्थेमधल्या सगळ्या सेवकांना आणि ज्यांच्या कुणाच्या मनामध्ये ही गोष्ट आली असेल त्यांना लाख लाख धन्यवाद देतो.
या प्रकारे गणेश सहकारी संघ एक असून या संघाने केवळ सभासदांचे हित जपले नाही तर सामाजिक बांधिलकी जपली असल्याचे सांगून शुभेच्छा दिल्या.
कुठल्याही प्रकारचा मोठा शोक करण्यापेक्षा एक छोटंसं गुलाब फुल दिलं आणि आमचा तुम्ही सन्मान केला.
तर कुमार बन्ने व रंगराव बन्ने यांनी आपल्या मनोगतामध्ये गणेश सहकारी संघाच्या प्रगतीबद्दल प्रशंसा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
गुलाब फुलच खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला जीवन जगण्याची एक नवी प्रेरणा देते.
यावेळी व्हाईस चेअरमन अरुण तावदारे, संचालक शंकर तावदारे, बाळासो तिटवे, विनोद पाटील, प्रांजल पाटील, अनिल बिराज, कृष्णात दळवी, शिवाजी कोळेकर, संजय माने, वैशाली कोरे, सुवर्णा शिरोळे, सेक्रेटरी रमेश तावदारे यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक व सेवकवर्ग उपस्थित होते.
हे जे गुलाबाचं फुल आहे याला काटे असतात. काटा बोचल्याशिवाय आपल्याला हे फुल तोडताच येत नाही. काटा न लागता कुणी तोडून दाखवावं. आणि म्हणून हे एक छोटासा काटा बोचला तरी आपल्या तळपायाची वेदना मस्तकापर्यंत जाते. परंतु ह्याला ज्यावेळी त्याच्या आईपासून आपण बाजूला करतो त्याला दुःख किती झालं असेल.
शेवटी विनोद पाटील यांनी आभार मानले.
म्हणून ते दुःख ते मनामध्ये ठेवतं.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
मी मगाशी सातत्यानं कुमारांना संस्थेबद्दल ज्या सगळ्या गोष्टी सांगत होते, मला वाटतं गुलाबाच्या फुलाचं जगणं या संस्थेला फार महत्वाचं आहे.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कुन्नूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
कारण हे फूल सगळ्या जगाला ओरडून सांगतं आपली वेदना हृदयात ठेवून, काट्यामधली फुले हसून म्हणती काय जगाला, दुःख आपुले मनात ठेवून वाटा सौख्य जगाला. सगळं दुःख असतील, वेदना असतील त्या आपल्या हृदयामध्ये ठेवून सातत्यानं दुसऱ्याला आनंद वाटण्याचा जो जो माणूस प्रयत्न करतो त्याच्या वाट्याला सातत्यानं सुख, समाधान आणि आनंद येत राहतो. हा अध्यात्माचा खऱ्या अर्थानं वसा आहे, वारसा आहे. आणि म्हणून गुलाबाचं फूल देऊन आम्हाला तुम्ही उपकृत केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी लाख लाख धन्यवाद देतो. कारण हे फूल देणाऱ्याला आनंद देतं, घेणाऱ्याला आनंद देतं, ज्याच्या हातात जातं त्याचा हात सुंदर करतं, ज्याच्या खिशाला जातं खिसा सुंदर करतं, ज्याच्या डोक्यावर जातं डोकं सुंदर करतं. नवे नवे परमेश्वराला खऱ्या अर्थानं परमेश्वराच्या कुठल्याही बाजूवरती आणि कुठल्याही अंगावरती बसण्याची ताकद आणि क्षमता या गुलाबाच्या फुलामध्ये आहे. आणि म्हणून परमेश्वराला सुद्धा नटवण्याची आणि सौंदर्यानं भरवण्याची एक क्षमता या गुलाबाच्या फुलामध्ये आहे. अशी सातत्यानं फुलत राहो आणि हा गुलाबाचा जो गुण आहे आनंद देण्याचा, सुख देण्याचा, समाधान देण्याचा आणि सौंदर्य फुलवण्याचा, हा सातत्यानं गुण या संस्थेला परमेश्वरानं सातत्यानं आशीर्वाद रूपानं प्राप्त करो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. याच्या सर्वसाधारण सभेचं स्वागत या संस्थेचे सीईओ जगदीश तावदारे साहेबांनी केलं. मगाशी वन्य साहेब म्हणाले त्यावेळी मी लगेच टिपून घेतले जगदीशांना. त्यामुळं पहाडी आवाज काय असतो याचं प्रत्यंतर तुम्ही आम्हाला दिलं आणि कन्नडमधल्या भाषेचं प्रभुत्व काय असतं हेही मला आमच्या कानाने तुम्ही ऐकवलं. त्यामुळं सगळ्यांच्या साक्षीनं विशेषतः आदरणीय अशोक अण्णांना मी विनंती करणार आहे की पुढच्या शिवरात्रीच्या पाच सहा प्रवचनामध्ये कन्नडमध्ये असून तुम्ही अभ्यास करायचा आणि कन्नडमध्ये बोलायचं. तुम्ही एक वक्ते असणार आहात आणि तुम्ही आहात कन्नडमध्ये बोला.
बँकेचे सर्व दहा वर्षात तेरा कोटी प्लस डिपॉझिट गोळा करून नफा दहा लाख रुपयाच्या प्लस झालेला आहे. त्यांच्या कुन्नूर गावातील सर्वच बँका आपल्या सर्वांच्या आहेत, पण ह्या बँकेचं एक आगळंवेगळं सामाजिक कार्य आपण कुन्नूर वासियांनी आणि पंचक्रोशीतील गावांनी बघितलेलं आहे. कोरोनामध्ये मास्क वाटप हे कार्य करत असताना बँकेला खूप काही अडचणी आलेल्या आहेत. कुन्नूर व कुन्नूर गावामध्ये.
उपस्थित राहिले. त्यांचं मार्गदर्शन असल्यामुळेच आज ही संस्था प्रगतीकडे वाटचाल करत आहे असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही.
कोणतीही संस्था आपल्या या जर याच्यात चालायची असेल तर ती तीन घटकावर चालत असते. ती तीन घटक सांगतो. पहिला घटक म्हणजे मालक, दुसरा घटक पालक आणि तिसरा घटक हा चालक. तर विशेष म्हणजे मालक म्हणजे कोण? हे जे सब सभासद असतात हे या संघाचे मालक असतात. पालक म्हणजे आपण जे संचालक मंडळ निव निवडला असतो ते संचालक म्हणजे पालक असतात. आणि चालक जे सेवकवर्ग असतात, सेवकवर्ग खरोखर सेवकवर्गाचं अभिनंदन करावं लागतं का की ती कार्यतत्पर सेवा देतात आणि ते संस्था चालवत असतात, म्हणून संघ कुठलाही प्रगतीपथाकडे जातो. आणि ते कार्य या गणेश सहकारी संघाच्या सर्व संचालक असतील, त्यानंतर सेवकवर्ग असतील, यांनी केलेलं आहे. आणि त्याला तुम्ही सभासदाने जी साथ दिला, म्हणजे तुम्ही मालक असला तरी तुम्ही तुमची खरी साथ आहे, म्हणूनच हा संघ आज प्रगतीकडे वाटचाल करत आहे. मी आता गेली दोन तीन वर्षे या संघाशी माझा परिचय झालेला आहे. या संघात मी वेळोवेळी येतो, पण सर्वांचंच आपुलकी, माया आणि प्रेम पाहता या संघाची प्रगती होण्यास हातभार लागलेला आहे असं या संचालक मंडळाच्या आणि सेवकवर्गाच्या कार्यावरून दिसतं. या संघाने केवळ सहकार तत्व न बाळगता सामाजिक धार्मिक कार्याकडेही आपलं ओढा दिलेला आहे. आणि आता कुमारांनी सांगितलं की संस्था कुठल्या परिस्थितीत होती, कशी होती, किती संकट आली, पण त्या संकटावर मात करण्यासाठी या संचालक मंडळानं जे प्रयत्न केले किंवा धाडस केलं आणि त्याला तुम्ही सभासदांनी साथ दिली, त्यामुळेच ही संस्था आज इतक्या गरुड भरारी घेतलेली आहे. इथून पुढे अशीच गरुड भरारी घ्यावी, त्याला तुम्हा सर्वांची साथ लाभावी, आमचंही साथ आहेच, एवढं सांगून या संस्थेच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
सर्व संचालकच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत स्वागत. अहवाल संचालक मंडळाच्या वतीने सादर करताना विशेष आनंद होत आहे. सध्या गेली दहा वर्षापासून कुन्नूर व परिसरातील लोकांच्या हितासाठी, आर्थिक प्रगतीसाठी सेवा बजावत आहे. संस्थेचा मुख्य उद्देश ठेवीदारांचे हित जपणे हा असून सभासदामध्ये सामाजिक व आर्थिक प्रगती साधणे व सहकाराच्या प्रगती तत्वानुसार स्वतःसाठी व एकमेकासाठी एकमेकांच्या मदतीद्वारे प्रगती साधणे होय. संस्थेची झालेली प्रगती व चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये संस्थेची झालेली उलाढाल आपल्यासमोर सादर करीत आहोत.
संस्थेची आर्थिक माहिती पुढील प्रमाणे. सर्व सर्वप्रथम सभासद संख्या. संस्थेचे दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्ष अखेरीस एकूण सातशे सोळा इतके सभासद संख्या होती. त्यामध्ये चालू आर्थिक वर्षामध्ये अडतीस नवीन सभासदांची वाढ होऊन एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संस्थेचे एकूण सातशे चोपन्न इतके सभासद आहेत. शेअर भांडवल. संस्थेचे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस चालू वर्षाअखेरीस रुपये नऊ लाख चार हजार शंभर रुपये इतके शेअर्स भागभांडवल आहे. निधी. अहवाल साल अखेर एकूण सर्व प्रकारचे निधी सदतीस कोटी बावीस लाख सदतीस लाख बावीस हजार एकशे पासष्ट रुपये इतकी निधी जमा झाले आहे. ठेवी. संस्थेचे सभासद व हित क्षेत्राकडून करण्यात आलेल्या सहकार्यातून संस्थेकडे दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर रुपये बारा कोटी बावन्न हजार सातशे अडुसष्ट इतकी ठेव होती. सदर ठेवीमध्ये चालू आर्थिक वर्षामध्ये बा बारा कोटी बावीस बारा कोटी बावीस लाख पाच हजार आठशे एकाहत्तर रुपयेने सॉरी एक कोटी बावीस लाख दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपयेने वाढवून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर तेरा कोटी बावीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे एकोणसाठ रुपये इतकी ठेवी शिल्लक झाली आहे. ठेवीचे मध्ये वाढ होण्याचे कारण ग्राहक सभासदांना संस्थेवरील दृढ विश्वास व ग्राहकांना विनम्र व तत्पर सेवा पुरवल्यामुळे ठेवीमध्ये भरघोस वाढ झाली आहे. कर्ज वाटप. दोन हजार चोवीस पंचवीस अहवाल सालात संस्थेने मागील वर्षापेक्षा अडतीस लाख एकोणनव्वद हजार पाचशे शहाण्णव इतके अधिक कर्ज वाटप करून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर एकूण सहा कोटी त्रेसष्ट लाख एकोणसाठ हजार आठशे चोवीस रुपये इतके कर्ज वाटप केले आहे. सदर कर्ज वाटपेचे प्रमाण हे ठेवीच्या तुलनेत पन्नास पॉईंट सोळा टक्के इतके आहे. तसेच कर्जाची वसुली एबीएन केस वगळता समाधानकारक आहे. मुदत संपलेल्या कर्जाचे प्रमाण थकबाकी कमी करणे हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. तरी सर्व कर्जदार सभासदांना विनंती आहे की आपण घेतलेले कर्ज व्याजासहित मुदतीत भरून सहकार्य करावे अशी विनंती. गुंतवणूक. संस्थेने सभासदांच्या व ठेवीदारांच्या मागणीप्रमाणे अर्थसहाय्य करून जादा झालेली रक्कम रुपये सहा कोटी सत्तावीस लाख सात सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये इतकी विविध बँका व सहकारी संस्थेमध्ये गुंतवणूक केली आहे. वार्षिक उलाढाल. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये संस्थेने त्रेसष्ट कोटी पंधरा लाख वीस हजार सातशे त्र्याहत्तर रुपये इतकी वार्षिक उलाढाल झाली आहे. संचालक मंडळ सभा. सन दोन हजार पंचवीस अहवाल सालामध्ये संस्थेचे संचालकांच्या एकूण बारा मासिक सभा झाल्या. या सभांना संचालक उपस्थित राहून संस्थेच्या कर्ज व्यवहारामध्ये भाग घेऊन सभेमध्ये सभासदांच्या दृष्टिक्षेपात ठेवून योग्य ते निर्णय घेण्यात आले. नफा सन दोन हजार चोवीस पंचवीस या अहवाल सालामध्ये संस्थेस एकूण दहा लाख एक हजार दोनशे एकतीस रुपये इतका नफा झाला आहे. सदर नफ्यामध्ये मागील वर्षापेक्षा एक लाख त्र्याण्णव हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये पैशाने वाढ झाली आहे. ही बाब समाधानकारक असून यापुढेही कर्जावरील व्याज वेळेत भरून संस्थेच्या नफ्यात वाढ करण्यास मदत करावी ही विनंती. सदर नफ्याची विभागणी करण्यास संस्थेच्या पोट नियमाप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेली आहे. तरी.
सर्वसाधारण वार्षिक सर्वे सभेला सर्व संचालक, हितचिंतक व सभासद वर्ग येऊन उपस्थित दाखवून आमच्या सर्व अहवालाला मंजूर दिल्याबद्दल व सर्वांचे आमच्या संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. व यानंतर अल्पोपहारची व्यवस्था केलेली आहे, अल्पोपहार घेऊन जावं व कार्यक्रम संपला असं. जय.